आणि एक महत्त्वाची बातमी, दुबईच्या धर्तीवर मुंबईतील जे बी नगर येथील मच्छी मार्केटचा पुनर्विकास केला जाणार आहे. यासाठी तब्बल शंभर कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. या ठिकाणी कॅफेटेरिया, ऑडिटोरियम देखील असेल. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महापालिका मिळून हा विकास केला जाणार आहे. याबाबत तिथल्या विक्रेत्यांशी चर्चा केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी विशाल पाटील यांनी, आपण पाहूयात.
अंधेरीतील जे बी नगर येथील मच्छी मार्केटचा पुनर्विकास मुंबई महानगरपालिकेकडनं केला जाणार आहे आणि याच्यासाठी तब्बल शंभर कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. सी फूड मार्केट या जागेमध्ये तयार केलं जाणार आहे. आता आपण जे बी नगरच्या मच्छी मार्केट या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर तीन टप्प्यात हे मार्केट जे आहे हे उभं केलं जाणार आहे. याच्यामध्ये प्रधानमंत्री मत्स्य योजना अंतर्गत या मच्छी मार्केटची उभारणी जी आहे ही केली जाणार आहे. त्यामुळे एक मोठं सी फूड मार्केट दुबईच्या धर्तीवर आपल्याला मुंबईत पाहायला मिळणार आहे आणि याच्यासाठी जवळपास शंभर कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. यामध्ये महापालिका पन्नास कोटी खर्च करणार आहे, केंद्र सरकारकडनं वीस कोटी आणि राज्य सरकारकडनं तीस कोटी अशा पद्धतीचे पैसे खर्च केले जाणार आहेत. आपल्याला जर पाहायला गेलं तर हे मुख्य मार्केट म्हणून सुद्धा ओळखलं जातं, मध्य भागात असं हे मार्केट आहे आणि शंभर कोटी खर्च करून या मार्केटचा पुनर्विकास जो आहे हा केला जाणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर अनेक जण मच्छी घ्यायला या परिसरात मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. मात्र एक वेगळ्या पद्धतीचा लुक देणारं आणि प्रस्तावित असं मच्छी मार्केट जे आहे ते या सगळ्या परिसरात असणार आहे. महानगरपालिकेकडनं शंभर कोटी रुपये खर्च करून हे मार्केट जे आहे हे उभं केलं जाणार आहे आणि मध्यवर्ती भागात हे असेल. दुबईच्या धर्तीवर अशा पद्धतीची मार्केटची उभारणी जी आहे ही केली जाणार आहे आणि या सगळ्यामध्ये सहा हजार स्क्वेअर मीटरचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटवरती ही उभारणी जी आहे ही केली जाणार आहे. त्यामुळे या मार्केटमध्ये ऑडिटोरियम असेल, कॅफेटेरिया एरिया असेल, या सगळ्या अद्ययावत गोष्टी ज्या आहेत या सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा मार्केटलाचा विकास जो आहे हा केला जाणार असं महानगरपालिकेकडनं एकीकडे प्रस्तावित आहे. मात्र याला <clears throat> इकडचे कोळी बांधव बांधव असतील किंवा जे इकडचे पारंपरिक विक्रेते आहेत त्यांचा याच्या बाबतीत विचार घेतला जाणार आहे का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर सहा हजार स्क्वेअर मीटरचा हा सगळा प्लॉट आहे आणि या प्लॉटवरती एक मोठं मार्केट जे आहे हे उभं केलं जाणार आहे. महानगरपालिकेकडनं शंभर कोटी खर्च करून मोठं मार्केट उभं करणार आहे त्या ठिकाणी.
आम्ही नाही बोलू शकत, आमचे मॅडम येणार तेव्हा बोलणार.
पण तुम्हाला आवडेल का मोठं मार्केट झाल्यावर?
नाही झालं.
जे आहे तसा,
आमचं आहे तसंच, आ- आम्हाला आमचा बाजार आहे तसाच पाहिजे.
म्हणजे पारंपरिक आहे तसाच.
पारिमास आहे ना तोच बाजार पाहिजे आम्हाला. काय पाहिजे ना वर काय खाली ना, खालचे आमचं आहे ते तसंच तसंच.
महापालिका असं म्हणते की आम्ही इकडे ऑडिटोरियम उभा करणार आहे, जसं दुबईत सी फूड मार्केट आहे तसं मार्केट येतोय उभं करणार.
आम्हाला तसं करायचं ना, आमचा बाजार आम्हाला तसाच पाहिजे.
पण या बाबतीत तुम्हाला काही विचारलंय काय, काय बोललेत का महापालिकेकडनं तुम्हाला असं काही बोललेत का?
हा नाही.
नाही, अजून विचारात घेतलं नाही तुम्हाला.
अ, इकडच्या कोळी बांधव व्यावसायिक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठच्याही प्रकारचं विचारणात जे घेतलेलं नाही आणि हा सगळा परिसर जर आपण पाहिला तर सहा हजार स्क्वेअर मीटरचा हा सगळा परिसर आणि महानगरपालिकेचं अ, प्रस्तावित असा प्रोजेक्ट आहे की शंभर कोटी रुपये खर्च करून एक मोठं मार्केट या ठिकाणी उभं करायचं. त्यामुळे याला विरोध होतोय का किंवा याचं स्वागत केलं जातंय का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. कारण का आपण इतर जे अ, मच्छी विक्रेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं पारंपरिक जे मार्केट आहे ते राहू देत, अ, मोठं मार्केटची काय हो करण्याची गरज नाही आहे. मात्र महानगरपालिकेकडनं शंभर कोटी रुपये खर्च करून एक मोठं सी फूड मार्केट दुबईच्या धर्तीवरती या ठिकाणी करण्याचं प्रस्तावित आहे. त्यामुळे या सगळ्याला पारंपरिक विक्रेते जे आहेत यांचा याला सपोर्ट मिळतो का किंवा अ, या गोष्टीला त्यांची मान्यता मिळते का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.